मग तुमचा फेवरेट सगळ्यात फेमस बैल कुठला?
भद्रा भद्रा माझा मथुर.
तुझा?
एक हजार एक.
तुझा मथुर.
बकासूर.
तुझा कुठला?
बकासूर.
बकासूर. आणि तुझा मथुर.
एक हजार एक.
नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या Harshal Pawar vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आजचा स्पेशल व्लॉग असणार आहे नाद फक्त एकच, बैलगाडा शर्यत. तर आता निघतोय, आपल्या गावातली बैलजोडी आहे त्यांच्यासोबत आज चाललोय, निघालोय शर्तीना. तर आता सर्वप्रथम आपण जाणार आपल्या बैलजोडी जिथे वाड्यावर आहे तिथं जाणार. आणि रोशन मला स्टॉपवर घ्यायला आलेला आहे. तर आता निघतोय, कारण की तिथं तो थांबलाय नाही तर त्याला थांबून थांबून परत वैताग यायचा. तर आता निघतोय मी तिकडं वाड्यावर. तर तुम्हाला दाखवतो आमची बैलजोडी तर कशी सुरुवात होते त्यांची घरातून निघताना, आणि मग नंतर तिकडं अड्ड्यात तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला निघूया. रोशन आलेला आहे. रोशन डायरेक्ट फोर व्हीलर आणले मान याला. तर चला आता निघतो आम्ही. आता चाललो वाड्यावर. तर आपली तिकडं बैलजोडी कशी आता तयार करतील आणि मग निघणार आम्ही डायरेक्ट अड्ड्यावर.
शर्यत शर्यत आहे खिडकाळी आणि शेलू, पण आपण खिडकाळी जाऊया.
आजचा अड्डा कुठला? तर दोन अड्डे आहेत, खिडकाळी आणि शेलू. पण आता आम्ही गँग निघणार आहेत खिडकालीला. तर चला आता निघू वाड्यावर. पहिल्यांदा चाललो हो मी भरपूर वर्षातून. गावात व्हायच्या आमच्या तेव्हा मी जायचो, म्हणजे दहा वर्ष झाले असतील या गोष्टीला, लहान होतो तेव्हा.
हो.
तेव्हा जायचो मी शर्ती बघायला. शाळेतून आलो का पहिले तिकडे जायचो संध्याकाळच्या शर्ती बघायला. पण कसा आता भीती वाटते. तर पहिल्यांदाच चालले. रोशाला काय बोललो का, रोशा मी येईन पाठी, पण जेव्हा शर्ती जेव्हा आपल्या जोड्या सुटतील तुमच्या, तुम्ही तिथल्या व्हिडिओ घेऊन तेव्हा मी लांब राहीन. तर चला आता वाड्यावर जाऊ. सुलतान तेव्हा आमच्या गावचा सुलतान अजय पाडेल. आणि आमचा मेन बादशाह आहे, बादशाह आमच्या अख्ख्या भागातला सुलतान डॉबर बाई. काय पोपटी लावले का
नाही, बैलाला पाणी.
सुबांना?
बैलाला गरम पाणी.
सुलतानचा कट्टर फॅन आलेला आहे बघा. चाल बघा असा रुबाब आहे आला.
क्षेत्रात एक पैलवान.
चाल बघा व्हायची चाल. शर्तीवाला वाटत ना. कावशा कुठे?
हा हा ठीक आहे ठीक आहे, मी पाठवतो पोरांना. कशी टेम्पो आले बघा.
साहिल भाई राव्याचा गंध तू रावेश आले ना, लांबशा आलाय. टॉपर भाईचा नाद नाही केला कुणी. आला तर आपली सफारी निघलेली आता. आता आम्ही चाललो खिडकालीला.
पहिला कुत्तरपाड्याला जाऊ, नंतर तिथून बैल घेऊ.
तर आता आपल्याला कुठला बैल घ्यायचंय?
दुश्मन दुश्मन कुत्तरपाड्याचा भाऊ तिथून आल्यात.
दुश्मन कुठला आहे?
कुत्तरपाड्याचा आपला बैल नाही खास आले.
तर भाईचं नाव काय?
अशी
आशिफ भाई कुत्तरपाड्यावरून आम्हाला इथं बेलवलीला घ्यायला आला. आता इथून परत आम्ही जाणार कुत्तरपाड्याला ना. आपला तिथशी बैल आहे आपल्या बैलासोबत जोडीला, सुलतानच्या जोडीला दुश्मन जो बैल आहे. तर आता आपण जाणार खिडकालीला. मग नंतर खिडकालीशी आपण, सॉरी खिडकाली नाही, कुत्तरपाड्या, कुत्तरपाड्याशी आपण जाणार खिडकालीला.
बाईला काम होता तरी बाई आपल्या आला. त्याला कामा टाकून तो बैल ना सकाळी लवकर उठून आपला बैल न्यायसाठी आला बेलवली.
कुत्तरपाड्याशी इथं जाणार बोललो जवळ नाही. आता चला मित्रांनो निघूया पुढं. तर दुश्मन मी तर पहिल्यांदा चालले हो, मला माहित नाही एवढी बैलांची. मी पहिल्यांदा चालले, पण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आज शर्तींचाच नाद दाखवतो. चला आम्ही कुत्तरपाड्याला. तर दुश्मन आहे बघा समोर आपला जोडीदार, आपल्या बैलाचा दुश्मन.
अर्जुन शेठ, चल घरी.
हायच शेट काय मला दिवसातून भेटलास घरी नको.
बरेच दिवसांनी चल घरी. अरे चल इथं जातो.
तर आल्यावर आम्ही आत्ताच खिडकालीच्या मैदानात आणि आपल्या इकडं आता बैला काढता बाहेर. दुश्मन, रॉकी आणि सुलतान.
दादा कांचं गाव दादा? ए दादा कांचं गाव? नागावचा का? पहिलीच मारली तुम्ही, तुम्हाला आनंद खूप झालाय का? हा, बैलांची नावं काय?
सोन्या.
यो पक्ष आणि तो सोन्या. नादच पहिलीच मारले जाई. परत करणार आहे हो का? परत होणार आहे का?
मी पण आहे.
हा विचार.
एक मिनिट, एक मिनिट, इथे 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 घ्या ना, इथे इथे गेले, इथे घ्या.
तर आत्ताच्याही शर्यत मारलेली आहे. आणि बाई कुठला तू?
भैरडा.
जोराम बोल, कुठला?
गोड भैरडा.
गोड भोईरवाडा. तर बैलाचं नाव काय?
चंदर.
आणि तो दुसरा?
जपान.
जपान. आणि चंदर याही शर्यत मारलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला पहिली शर्यत तुम्ही मारली?
पहिली ना तिसरी.
तिसरी, म्हणजे या सीझन मधली तिसरी शर्यत तुम्ही मारले. तर या सीझन मधली तिसरी शर्यत मारली, या लगातार तिसरी, एक पण हारली नाही. तर बघा किती भाई खूप खुश आहे ते.
वाशा घरची गाडी आहे का? दोन्ही बैला घरचीच आहे. जपान, यो जपान आहे, जपान आणि यो चंदर. चंदर. आता मग पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि पुढची पण शर्यत तुम्ही नक्कीच जिंका. हा चला बाई, कुठला गाव तुमचा?
शिलगावचा एक बैल आहे आणि एक आडिवली कल्याण.
आली आडिवली कल्याण.
आडिवलीचा शंभू एक्सप्रेस आणि शिलगावचा सरकार.
शंभू एक्सप्रेस आणि शिरगावचा सरकार.
सरकार व्हाईट गोल्ड सरकार.
तर ही तुमची या सीझन मधली कितवी शर्यत आहे?
माझी ते सरकारची सातवी आहे, सातवा गुलाल आहे माझा.
हा
तर याचा काही एवढा अंदाज नाही, दुसरा तिसरा आहे किती आहे, माझा सातवा गुलाल आहे.
हा आणि याची
किरण, त्याचा एक अंदाज नाही असेल, दुसरा तिसरा.
अंदाज नाही. मग तुमची किती शर्यती आतापर्यंत मारल्या तुमच्या?
माझ्या तर सात गुलाल झालेत, अकरा शर्यती मी खेळलो आहे, सात गुलाल झालेत माझे.
अकरापैकी सात गुलाल झालेत. मस्त मस्त शर्यती मारले आहेत तुम्ही. आणि पुढील वाटचालीसाठी तुमच्या आमचा प्रतिसाद आणि तुम्ही पुढे अशा शर्यती मारत राहा. हा बैल पण तुमची मस्त आहेत.
धन्यवाद तुमच्या चॅनलला आमच्याकडून धन्यवाद. तुम्ही शर्यत ग्रुप करून आमच्या शिलगाव आडिवली गावाकडून तुमच्या चॅनलसाठी खूप खूप पुढे जा तुम्ही आणि पुढे असा प्रवास करत राहा चांगला.
हा असू द्या, धन्यवाद. तुमचा असा सपोर्ट असू दे. तर आता छोटी मंडळी जमलेली आहे शर्ती ना. बाई गाव कुठला तुमचा?
काटाई.
काटाई. तर मग तुमचा बैल कुठं आहे?
ते एक
यो का? यो तुमचा बैल आणि तिकडं सब.
वाईट आहे.
हा ठीक. मग किती शर्ती मारल्या तुम्ही आत्तापर्यंत?
आतापर्यंत झाले असेल.
किती? सात. साती जिंकल्या हो का?
नाही, लगातार.
साती जिंकल्या लगातार सात जिंकल्या. मग ह्यो काय बोलतोय? मग तुमचा फेवरेट सगळ्यात फेमस बैल कुठला?
भद्रा भद्रा माझा मथुर एक हजार एक.
तुझा? तुझा मथुर.
बकासूर.
तुझा कुठला?
बकासूर.
बकासूर. आणि तुझा मथुर.
एक हजार एक.
बा भाई कट्टर आणि कट्टर.
फिराय आता म्हणजे महिना हो, नंतर बघू आता.
आता परत परत झोपायचे का शर्यत? परत लावायचे का? बैलांची नाव नाही का माहित तुम्हाला? सांगा.
माहिती ना, वीरा बावऱ्या.
वीर आणि बावऱ्या. मग ना रे, नाव पण भारी तुमच्या बैलांचे.
बैल तसं ना आमचा बैल
हा मग तुम्हीच घेऊन आले हो का बैलांना?
नाही.
मग बाकी मंडळी कुठे आहे तुमची?
आमची घरा घरा अर्ध्या जणांना ना पार्टी आहे ना तिथे,
घरा कधी गोला खातस चौथा निघल.
घरी पार्टी.
पार्टी आहे का? थर्टी बस आहे का? समोसा भैया, समोसा दे मस्त.
ऑफर लागा ऑफर.
ए बीस का पाच दे भाई.
ऑफर लागा.
हे पाच ए बिस्का पाच देशील.
ए चटणी विटणी मत डाल.
एक
भाजी है ना सब में.
का नाही दादा, हमको भाजी नहीं मिलती कभी कभी. ए, निश्चित सुकी सुकी देते.
अरे बस हुआ वो.
ए चटणी कोणती आहे?
ए घ्या रे, जा करा पार्टी, थर्टी फर्स्ट पार्टी चला.
कसली साठी होता? वीस वीस आला वीस रुपये भागवता का
ए, करा माझ्या.
करा माझ्या चाल.
तू?
अजून पाहिजे? ए अजून दे रे.
वीस वीस रुपयाला काय मागवतोय?
समोसा आहे का कचोरी? कसलं मोठं मोठे आहे. म्हणजे प्लेट आहे का ती?
प्लेट आहे
प्लेट है का? ऐसा प्लेट प्लेट के हिसाब के मतलब प्लेट में कितना आता है?
पाच.
पांच आता है क्या?
दे. और तो काय थर्टी फर्स्टची पार्टी चालू आहे बघा.
<laughs>
छोटी कशी पार्टी हो यांनी.
पाणीपुरी आमच्या भरण्या.
आज आजा कोण आजा कोण पार्टी आहे म्हणा.
नाही बा, आम्ही इथे आहोत.
माझी शहर जिंकलं देणार भाई.
ए या बघ, ए आपल्या नाला
हे धर, तुला पाहिजे का एक आहे?
घास समोसा खायला या.
दे तुला धर. नाही माहिती.
इकडे नको जाऊ.
ती आमच्याची आहे साईड माहिती ना.
अरे काय या
चांगली टेस्ट.
पाणीपुरी वाटलं.
शर्ती जिंकल्या,
रोशन झालाय नाराज,
शर्यत हारल्यावर थोडाफार नाराजी होते.
दुःख. आपली काय आपली शर्यत थोडे थोडक्यान गेली.
असू द्या, जाऊ द्या.
नेक्स्ट टाइम हा मग आता नेक्स्ट टाइम दाखवू आपण काय त्या.
हारजीत हारजीत होत राहत आहे. प्रत्येक वेळी आपणच जिंकू असं नाहीये.
नाही हे आपली कितवी होती र?
आता ही आपली सातवी होती,
सातवी. सात मधल्या किती जिंकल्या हो आपण?
पाच जिंकल्या, दोन गेल्या.
पाच. आणि ही एक आता तीस तिसरी ना, ही तिसरी आजची गेली, थोडक्यान गेली.
हा.
आपला टेम्पो कुठं आहे? चला आता चाललो आम्ही घरी. Express highway way to home. चाललो आम्ही आता परत. आमची थोडक्यान शर्यत गेलेली आहे. असू दे, आता नेक्स्ट टाइम परत जाऊ आणि परत शर्यत मारू नक्कीच. तर आजचा मी पहिल्यांदा मी आता शर्तीना परत आलेले आले आणि बाबा माझी तर डायरेक्ट हवा टाईट झालती. चक्र फिरलं का माझी हवा टाईट झालती, मी लई भेलतो. जाऊ दे, मज्जा पण आली. अरे तुला कसा वाटला?
बरा वाटला.
फक्त आपली शर्यत गेली ना थोडक्यात.
हा.
आहो नेक्स्ट टाइम.
मला बरा वाटला जरा, शर्तीचा अनुभव घ्यायला भेटला. तर परत नेक्स्ट टाइम परत जाईल, फक्त जास्त चंद नाही लागला पाहिजे बस. नाद बेकार.
गाडी गाडी भेटला म्हणजे गेला.
बुर्र.
यो पेटवा यो.
तूच दे ह्यो पेटवतो.
भाई आले हो घरी ना, आज आहे थर्टी फर्स्ट, थर्टी फर्स्टची पार्टी.
तू पेटवतो पेटव.
इकडे आमचा एक डीजे ऑपरेटर आहे,
माचीस घेतो त्यान.
हा तो लावतो लाव.
थांब सध्या इकडे सध्या तिथं ना जमत तो तिथे जमत.
इकडे आमचा रांदे आहे,
ए कुठे रिमोट आहे आता?
हे बघ, बघ, हे ताट ताटाने बघ.
इकडे आमची तयारी चालू आहे ना. थर्टी फर्स्ट स्पेशल. मी तर काही खायत नाही, मी फक्त मज्जा घेतो यांची बस, बाकी काय नाही.
एक आहे का? नाही नाही तिकडे घेतो रे बोलतो बा.
चला तयारी लागा, चला पटापट.
मोठ्या आतमध्ये
याला इथेच घ्यायला गेलो
असा शर्तीना गेलतो, शर्तींचा नाद केला आज पहिल्यांदा, आता इथं आलो थर्टी फर्स्ट.
झाला बा डायरेक्ट होतो.
संदीप भाई
पेटव भाऊ माचीस दे.
हा भाई
ऑपरेटिंग कर, चल डीजे.
संत्या आपले ह्या घेऊन ये जा. कुठं बस ए सतरंगी आहे का बसाला?
डीजे सँडी.
हे पाटी आमचा यो पाटी गोला करणारा माणूस आलाय.
थांबा ते तो सुधीर डबल चालले. ए तिथे घेतो का?
डीजे सँडी आहे आपला.
बसाल दे चल.
आमच्यातला एक माणूस नाही साहिल पवार, तर त्याला मिस करतो आम्ही. तो तिकडे जरा कामावर बरा आहे, जरा तुझ्या वाटणीचं दोन तीन हेल्मी पिन.
बस चालेल बसा. सुधीर काय करतो पहिला तू या पेटव तू मार तर मार.
रांद्या बघा आमचा रांद्या, रांद्याला मारता येतं नाही कांद्या.
ए नटोय पारका बघून ठेव.
या असं बनवायला बसले बघा. ऐशांगती घरी बनवणार नाही, घरी आशीला ना बायकोला त्रास देतील ही माणसा, पण इथं इथं सगळा करतील.
ही मजा असते रे. तेल टाक थोडं, तेल टाक.
कशी कलेजी कांद्या हो मस्त लसणा मसला मारता बहिणा कसले बनवतात काय रे बाबा, यांचं नाद नाही, नाद नाही करायचा यांचा.
टाकला का रे मी? आहे आहे मी. हा
टाकला तेल बस का.
बस.
मीच रांदे मीच विचारतोय
घे.
यांना. असा चिकन बनवून देतो ना, मला तर नाही खायचा, रात्रभर बोटा चुकत बसतील चिकन संपला तरी.
ए लसूण पाहिजे ना?
हम्म हम्म
चिकन बनवला आम्ही.
याचा लाव ना रोज किती हल्दीला स्टार्ट करता का?
कुठं आहे ए बालू कोण चिकन बनवलाय मी टाकू दे.
ए सर पाटी पाटी.
कसा बनवलाय बघा, बघा चिकन बनवलाय. कसा वास सुटलाय चिकनचा, सुटलाय का?
ए टोप कुठे ठेवले?
भारी का? खाशील का? नको खाऊ बघो.
ए नटो टोप कुठे ठेवला तू?
काय दोन भाकरी खाईन.
नको घेऊ.
आता मटन, आता आम्ही बनवतो मटन, मटन मटन बनवतो बघा तुम्ही. कोण आहे?
हा थांब, त्याचा फोन चालू आहे.
हा कोण आहे? कोण कोण?
वहिनी
हे, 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 काय? चला दुसरी रेसिपी चालू आमची आता.
व्हिडिओ ए बाई, इथं दोन पडल्या बघ.
वय नाही का बोलतोय तर काय बोलायचं ना.
ये कांदा ऐसा मारा.
ए बाई, किरकोळ काय सकाळचं आहे का रे?
माझं जातोय, तुझं काय बोलायला.
ए बाय, चल हो का.
कांदा काप.
अरे असं नका बोलू रे.
व्हिडिओ चालू आहे रे. हा हे म्हणजे
मग सबस्क्रायबर काय बोलतील?
वॉटरप्रूफ आहे.
मसाला नंतर एक पाहिजे टाकला ना.
कुठे जा?
चल मटन. हे दर्शन
मला माहित होता पिका बनवल्यानंतर जमलं तर.
ए टेस्ट कर, चव सांग कशी.
आठवी आठवा तेवढा.
तू टेस्ट सांग, चल पटकन, चाल का पटापट. अरे बाजला तरी चालू, पोराला तरी चालू का?
म्हणता
<laughs>
हो.
हे
गरम आहे का?
मग
रशाची चौकशी एक नंबर का?
मस्त, एक नंबर.
समज रे आपल्याला.
कशा आम्ही सजवलेले आहे तर सर्व हेल्प येणारी माणसं आहेत आमची. इतर इकडे या बाजूला आहे सर्व व्हेज डिश आणि तिकडे ते चिकनवाले. तयार आहे का? चिकन कसा बनवलाय?
मस्त.
पण तुम्ही मटणाची टेस्ट केली, चिकन नाही खाला.
खालाय तो काय?
खाला का? भारी झाले का? कोणी बनवले? बनवलं कोणी?
Harshal Pawar broccoli.
ओ ये, चला करा सुरुवात. शांती आई ये.
बर.
चला तर मित्रांनो, आम्ही आता बसलो इकडे पार्टीला, तर पार्टी करतोय आणि तुम्ही पण पार्टी करत असाल तर करा. आणि आम्ही इकडे आता एन्जॉय करतोय. तर सो ब्लॉग आता सध्या बंद करतोय, कारण खायच्या टायमाला आम्ही कुठेही दुसरीकडे मन वळवत नाही, तर फक्त खायच्या टायमाला फक्त खायचा. Bye bye.
ये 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 तुझ्याकडे घे.
तर मित्रांनो, आता आलोय मी जस्ट घरी. तर आज गेलो शर्तीना आणि आमची जोडी थोड्या अंतरातून हारली. तर एवढा काहीच नाही, हारजीत असतेच आणि नेक्स्ट टाईम पुन्हा जिंकणारच. तर सॅड थोडं झाली सर्व मंडळी. आणि तिकडून आलो मी आणि गेलो, थर्टी फर्स्टची पार्टी होती यांची. तर मी जस्ट टाइमपास म्हणून गेलो, कारण की आपलाही सण वगैरे नाही या, तर त्यामुळे मी जस्ट त्यांच्या टाइमपास म्हणून गेलो. तसा पण मी घरामध्ये जागाच असतो एक दीड वाजेपर्यंत. मग गेलो मी प्रशांत दादा आणि संदीप दादांच्या वाड्यावर गेलो आणि तिथे मस्त त्यांच्यासोबत मस्ती मज्जा एन्जॉय केली. आणि बाकी काय शर्तींना तर मजा आली, कारण की खूप वर्षातून मी शर्तींना गेलो आणि मला तर खूप भीती वाटत होती, कारण तिथे बैलजोड्या फिरतात वगैरे, अंगावर येतात आणि बहुतेक जणांच्या दुखापतसुद्धा होते. तर मी पहिल्यांदा गेलो आणि मला खूपच भीती वाटली होती आणि सो मस्त वाटला. म्हणजे शर्तींना गेलो आणि वेगळा भरपूर दिवसातून काहीतरी वेगळा मॅ क्रिकेट मॅचेसला वगैरे नेहमी जात असतो, पण शर्तींना गेलो वेगळा काहीतरी व्लॉगमध्ये घेतला. आणि ह्याच्यापुढे अजून गावातल्या आपल्या बैलजोड्या आहेत त्या पण मी तुम्हाला आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि आता मी जातोय घरामध्ये आणि झोपतोय. सो मित्रांनो, आजचा शर्तींचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, नक्कीच आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भावावरती असाच प्रेम असू द्या. आणि आता मी जातोय घरामध्ये. So good night, take care, sweet dream.